नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आजपर्यंत आपण भाज्यांचे देठ फेकून देत आलो आहोत, पण आज आपण अतिशय हेल्दी आणि चवदार भाजी बघूया. अतिशय उत्तम फायबरचा स्रोत असणारी ही भाजी मुलांच्या आरोग्यासाठी खूपच हितकारक आहे. त्यासाठी आपण इथं भेंडी स्वच्छ पाण्यात चोळून चोळून आधी धुवून घ्यायची आहे. त्यामुळं त्यावर असणारे कीटकनाशक आणि धूळ, माती सगळं स्वच्छ होईल. भेंडी 2-3 पाण्याने स्वच्छ धुणं अतिशय गरजेचं आहे. आता दुसऱ्या पाण्यात टाकतेय मी भेंडी. हे सगळं काम भेंडी करण्याच्या आधी 2-3 तास करून घ्या, कारण ओल्या भेंडीची जर भाजी तुम्ही बनवली तर ती खूपच चिकट होते. त्यामुळं काळजीपूर्वक भेंडी धुवून ती चाळणीत काढून घ्या, निथळून घ्या आणि मग ती आपल्याला सुती कापडावर सुकवून घ्यायची आहे. 3-4 तास सुकल्यानंतर अतिशय सुंदर आणि चिकट न होता छान भाजी तयार होते. आता पहिल्यांदा आपण देठांची भाजी बनवणार आहोत आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेंडीची अतिशय सुंदर रुचकर अशी वेगळ्या प्रकारची भाजी बघायला मिळेल. तर आता तिसऱ्या पाण्यात भाजी भेंडी टाकलेली आहे आणि परत पुन्हा एकदा मी चोळून घेऊन ती चाळणीत टाकणार आहे. खूप कमी वयात आजकाल अगदी छोट्या बाळांनाही चष्मा लागतो. त्याचं कारणच हे आहे की लोहाची कमतरता, B12ची कमतरता. तर आता आपण हे सगळं टाळू शकतो. इथं भेंडीचे देठ मी वेगळे काढून घेतलेले आहेत आणि जी भेंडी आहे त्याची आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अतिशय रुचकर भाजी बघणार आहोत. कढईत मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्या आणि मग मोहरी आपल्याला भाजायला टाकायची आहे. तेल तापल्याशिवाय मोहरी टाकू नका. मोहरी तडतडू द्यायची. मग तुम्ही भाजी कोणतीही बनवा, पण मोहरी तडतडू द्या. त्यात अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. फोडणी व्यवस्थित परतू द्या. आता 2 चमचे तीळ टाकलेले आहेत. हे तीळ कच्चे असल्यामुळं फोडणीत चांगले भाजू द्यायचे आहेत.
त्यानंतर क्रश केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण पेस्ट टाकू नका, फक्त भरड लसूण करून टाकायचं आहे. फोडणी व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला भेंडीचे देठ टाकायचे आहेत त्यात. भेंडी स्वच्छ सुकवून घेतल्यामुळं भाजी अजिबात चिकट होत नाही. फोडणीत परतून घेऊया. ही भाजी शिजायला साधारण 7 ते 8 मिनिट लागतील, पण मध्ये मध्ये हे सतत हलवत राहायचं आहे आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि हे पुन्हा एकदा सगळं मिक्स करूया. आजकाल अकाली केस पांढरे होणं, PCOD, sugar, सांधेदुखी, ओबेसिटी, कोलेस्ट्रॉल या आजारांनी आपल्या आयुष्यात सहज शिरकाव केला आहे. आता हे सगळं आपण सहज टाळू शकतो. मगाशी मिरची विसरली होती, मिरचीचा भरड ठेचा आता मी यात मिक्स केलेला आहे. मिक्सरला अजिबात पेस्ट करू नका. वरवंट्यानं ती खलबत्त्यात किंवा एखाद्या पातेल्यात आधी पेस्ट करून घ्या आणि मगच टाका. त्याची एक वेगळी छान चव मिळते आपल्याला. मुलांना अशा हेल्दी रेसिपीज खाण्याची आपणच सवय लावू शकतो. भाजी सतत परतत राहूया, त्यामुळं ती खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आता या भाजीवर तयार झाल्यानंतर तुम्ही लिंबू पिळला तर अजून चवदार बनेल ती भाजी. पण याबरोबर मी दही वाढणार आहे, त्यामुळं लिंबू टाळाला तरी चालेल. पण लिंबू पिळल्यामुळं ती अधिक हेल्दी होईल आणि डायजेशनसाठी सुद्धा उत्तम ठरेल. आता पुन्हा एकदा वाफ आलेली आहे. भाजी चांगली नीट परतून घेऊया. बघा, भाजी खूप छान शिजली आहे, सॉफ्ट झाली आहे. पुन्हा थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे मी. अजिबात चिकट झालेली नाही आहे भाजी, खूप छान सुट्टी सुट्टी दिसतीये भेंडी. एकदा नक्की बनवून बघा. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी.
हे सगळं पुन्हा एकदा नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता अतिशय सॉफ्ट शिजलेली आहे भाजी. 7 ते 8 मिनिटानंतर भाजी खाण्यासाठी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा. आता आपण पोकळ्याच्या देठांची आणि पालकच्या देठांची त्याच कढईत भाजी बनवूया. हे असे किचनच्या कात्रींनी मी देठ कापून घेतलेले आहेत. हा कोल्हापुरी पोकळा आहे. त्याच कढईत मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली नीट तडतडू द्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे. हिंग टाकायचे अर्धा चमचा. आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा. भरड ठेच्याची एक अतिशय खुमासदार आणि झणझणीत छान चव येते, त्यामुळं मिक्सरची पेस्ट टाकूच नका. कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत थोडी आणि त्यानंतर तीळ टाकायचे आहेत. हे तीळ कच्चे असल्यामुळं फोडणीत चांगले नीट छान भाजून घ्या. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण देठांना आपोआप पाणी सुटत असतं. कोथिंबीर टाकलेली आहे. देठांच्या सुटलेल्या पाण्यातच ही भाजी खूप छान सॉफ्ट शिजते. पोकळ्याचे देठ टाकलेले आहेत आणि आता पालकाचे देठ टाकलेले आहेत. आता हे सगळं छान परतून घेऊया. भाज्यांच्या देठांमध्येच खरं तर फायबर आणि आयर्न म्हणजेच लोहाचा उत्तम स्रोत असतो, पण नेमकं आपण तेच बाहेर फेकून देतो आणि भाजी बनवत राहतो. पण आता असं करू नका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि भाजी परतत राहायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही. झाकण ठेवल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच भाजी सॉफ्ट होते. कोथिंबीर टाकायची आणि लिंबू पिळायचं आहे. मी इथं लिंबू पिळलेला नाही आहे. शेंगदाण्याचं कूट टाकूया आवडीप्रमाणे आणि अगदी 2 ते 3 मिनिटातच ही भाजी तयार होते, कारण हे देठ खूपच सॉफ्ट असतात. खूपच चवदार भाजी तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मुलांना अशा हेल्दी खाण्याची सवय लावा.
टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी नेऊ शकता. भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन चवदार, आरोग्यपूर्ण आणि हटके रेसिपीजसाठी रेसिपी सफर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा, शेअर आणि कमेंट करत राहा. धन्यवाद.